नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू जानकीसोबत जा आणि तिच्यासोबत जाऊन सोनोग्राफी करून घे. जानकी म्हणते, हो तू सोनोग्राफी कर, म्हणजे कसं आहे तुला काय हवं नको ते सगळं कळेल आपल्याला. सुमित्रा म्हणते, जानकी आजच हिला डॉक्टरांकडे घेऊन जा. ऐश्वर्या सोनोग्राफीचं नाव ऐकून घाबरते. ऐश्वर्या म्हणते, ओ गॉड, आता मीच अडकत चालली या सगळ्यामध्ये, आता काय करू, मला काहीतरी करावंच लागेल. जाऊ देत, जुना फंडाच वापरते. ऐश्वर्या चक्कर यायचं नाटक करते. जानकी, सुमित्रा, अवंतिका तिला सावरतात. जानकी विचारते, त्रास होतोय का तुला? ऐश्वर्या म्हणते, चक्कर येते. ऋषिकेश म्हणतो, जानकी, अवंतिका, ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जा, दमली असेल ना ती. जानकी, अवंतिका, सुमित्रा ऐश्वर्याला तिच्या रूममध्ये घेऊन जातात, तिला बेडवर बसवतात. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या जरा बरं वाटतंय का? ऐश्वर्या म्हणते, हो आई, जरा बरं वाटतंय मला. पण आई, मला अशी अचानक चक्कर कशी काय आली असेल? जानकी मनात म्हणते, ही ऐश्वर्या किती नाटकं करते, पण आई हिच्यावरती विश्वास का ठेवतायत? जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू प्रेग्नंट आहेस आणि प्रेग्नन्सीमध्ये अशी चक्कर येणं सगळं नॉर्मल आहे. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तब्येतीला जपायचं, आता खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी जा ऐश्वर्यासाठी ज्यूस घेऊन ये. ऐश्वर्या म्हणते, नको आई, माझ्यासाठी उगी कशाला तिला कष्ट. सुमित्रा म्हणते, कष्ट कसले कष्ट, आणेल जानकी, जा जानकी ज्यूस घेऊन ये. आणि हो अवंतिका, जानकी हिच्याशी नीट वागा जरा. घरामध्ये दोन दोन जावा असताना हिला एकटं वाटतंच कसं? जरा ऐश्वर्याचा विचार करा, बिचारीचा नवरा गेलाय, ती प्रेग्नंट आहे, तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्या जरा. आता हे सगळं मी तुम्हाला सांगायला हवं का? जानकी म्हणते, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, ऐश्वर्याकडे नीट लक्ष देईन, आम्ही तिला नीट चांगलं सांभाळू, मी आजच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेते. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, नको नको डॉक्टर नको. सुमित्रा म्हणते, का नको? ऐश्वर्या तुझ्या प्रेग्नन्सीमध्ये मला कुठल्याही प्रकारचा अडथळा नको आहे. ऐश्वर्या म्हणते, आई माझे ओळखीचे एक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे माझं चेकअप होऊ देत. जानकी म्हणते, नको नको, तसल्या कुठल्याही डॉक्टरकडे जाऊ नकोस. अगं मी ज्या डॉक्टरकडे जायचे ना त्या डॉक्टरकडे आपण जाऊ. ऐश्वर्या आजच आपण डॉक्टर जोशींकडे जाऊ आणि त्यांच्याकडे चेकअप करून घेऊ. सुमित्रा म्हणते, हो चालेल. ऐश्वर्या म्हणते, नको आई, अहो मी कम्फर्टेबल नाही आहे, माझ्या ओळखीच्या डॉक्टरांकडेच जाऊ. अवंतिका म्हणते, का तुला डॉक्टर जोशींकडे जायचं नाही आहे? हे बघ ऐश्वर्या, वाटेल ती फालतू कारणं देऊ नकोस. ऐश्वर्या भडकते. ऐश्वर्या म्हणते, प्रेग्नंट मी आहे का तू आहेस, आणि तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? जानकी म्हणते, ऐश्वर्या किती रागराग करतेस तू, अगं आई होणार आहेस ना, इतका राग बाळासाठी चांगला नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आई माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे मी जाईन. जानकी म्हणते, इतका का हट्ट करतेस तू? ऐश्वर्या म्हणते, जानकी तुझं काय चाललंय, तू का इतका हट्ट करतेस, तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर? ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई मी सांगते ना ते हे आहे.
या घरात माझ्यावरती कोणाचाच विश्वास नाही आहे. सुमित्रा म्हणते, बास बास पुरे. आणि जानकी, तिला तिच्या डॉक्टर मैत्रिणीकडे जायचं आहे ना, मग जाऊ देत ना. आणि तुम्ही बघत काय बसलायत दोघी? जा, हिच्यासाठी काहीतरी खायला घेऊन या, ज्यूस घेऊन या. अवंतिका, जानकी तिथून निघून जातात. सुमित्रा ऐश्वर्याजवळच बसलेली असते. जानकी मनात म्हणते, आता तर माझी पूर्ण खात्री पटली. सारंग भाऊजी आईंमध्ये काही बोलणं झालेलं नाहीये. आई तर ऐश्वर्याच्या पूर्णपणे जाळ्यात अडकल्यात. आई तर हिच्याच बाजूने बोलतायत. अवंतिका जानकी ऋषिकेश आणि सौमित्राकडे येतात. जानकी म्हणते, मला तर आता खात्री पटली, आईंचं आणि सारंग भाऊजींचं काही बोलणं झालेलं नाहीये. त्यांची भेट झाली असती तर आई आत्ता आमच्याशी खूप वेगळं वागल्या असत्या. आत्ता आम्ही आईंकडे होतो आणि आई तिच्याच बाजूने बोलत होत्या. तिच्या सगळ्या नाटकांवरती आई ब्लाइंडली विश्वास ठेवतायत. ऋषिकेश म्हणतो, ती फक्त सिम्पथी गेन करते, बाकी काही नाही करते. जानकी म्हणते, त्या ऐश्वर्याने आईंना पूर्णपणे जाळ्यात ओढलंय. आता आई आपल्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही का? सौमित्र म्हणतो, असा कसा विश्वास ठेवणार नाही? मी आत्ता जातो आणि आईशी बोलतो. ऋषिकेश म्हणतो, थांब जरा. अरे सारंग जर आईशी बोलला असता तर आपल्याला बोलायची गरजच पडली नसती. त्यात हा सारंग कुठे गेला काही कळतच नाही. सौमित्र म्हणतो, थांब दादा, मी फोन लावतो. सौमित्र सारंगला फोन लावतो, पण सारंगचा फोन काही लागत नाही. सगळ्यांचं टेन्शन वाढतं. जानकी म्हणते, ऋषिकेश, ती ऐश्वर्या तिच्या ओळखीच्या डॉक्टरांकडे जाणार आहे, म्हणजे ती मोठा काहीतरी डाव रचत असणार आहे. ऋषिकेश म्हणतो, ती मागचं सगळं विसरली वाटतं. मी तिला धमकावलं होतं ते सगळं विसरली वाटतं. आता तिला वेगळ्या पद्धतीने ताळ्यावरती आणावं लागेल. आता तिला मी माझ्या पद्धतीने धडा शिकवतो. तर इकडे सारंग पोलीस चौकीमध्ये पोहोचतो. पावसामुळे तो भिजलेला असतो, त्याचा मोबाईलही ओला झालेला असतो. सारंग विचार करतो की दादा वहिनी सगळे आपल्याला इथे भेटणार होते, पण इथे का नाही भेटलेत? आता मी दादा वहिनीला कसं काय सांगू सगळं काय झालंय ते? हा फोन पण पाण्यात पडला. काय करू मी आता, कसं सांगू? तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते. ऐश्वर्या मनात म्हणते, सोनोग्राफी, चेकअप सगळं मी माझ्या बाजूने वळवले, पण ती जानकी गप्प बसणाऱ्यातली नाही आहे. मला माहिती आहे ती सगळं मुद्दाम करते. ऐश्वर्या विचार करत असताना ऋषिकेश तिच्या रूममध्ये येतो. ऐश्वर्या घाबरते. ती विचारते, तुम्ही इथे काय करताय? ऋषिकेश म्हणतो, तुझी नाटकं बंद करायला आलो. म्हटलं आधी विचारून घ्यावं तुझी नाटकं कधी बंद होणार आहेत ते. ऐश्वर्या म्हणते, दादा काय बोलताय? ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या तुला मी आता एकट्यात बोलतोय. नशीब समज आई नानांसमोर ही नाटकं तुझी उघड केली नाही आहेत. आता मला खरं खरं सांग, प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे ठेवले तू? ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, मला काहीच कळत नाही आहे. माझ्याकडे कसे काय प्रॉपर्टीचे पेपर्स असतील? अहो दादा, माझ्या या अवस्थेचा तरी विचार करा. एकतर मी हेल्पलेस आहे, सारंग गेलेत.
ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुझी ही सगळी नाटकं बंद करायची. तुझी ही सगळी नाटकं आईसमोर चालतील, माझ्यासमोर नाही चालणार. आणि काय गं, माझ्या आईचा गैरफायदा घेतेस तू, तुला लाज वाटत नाही हे सगळं करताना? ऐश्वर्या हे सगळं माझ्यासमोर चालणार नाही हा. मी तुला आज शेवटची वॉर्निंग देतोय. मला प्रॉपर्टीचे पेपर्स हवेत, तेही पुढच्या 24 तासामध्ये. जर पुढच्या 24 तासात माझ्या हातामध्ये प्रॉपर्टीचे पेपर्स तू दिले नाहीत तर तू आहे आणि मी आहे. ऋषिकेश ऐश्वर्याला धमकावून तिथून निघून जातो. ऐश्वर्या आपला मोबाईल काढते. ऐश्वर्याने ऋषिकेशचा आवाज रेकॉर्ड केलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, संधीचं सोनं कसं करायचं हे माझ्याकडून शिकून घ्यावं. तर रात्रीच्या जेवणासाठी सगळे खाली जमलेले असतात. सुमित्रा म्हणते, जानकी जेवणासाठी आपण एकत्र बसणार आहे आता, पण ऐश्वर्याचं काय? अगं ऐश्वर्याला प्रत्येक गोष्टीसाठी खालीवर करायला लावू नको, तिची अवस्था बघ जरा. तिचं जेवणाचं ताट वरच देत जा. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते, आई त्याची काही गरज नाही आहे आणि तुम्ही जानकीला नका सांगू माझी काळजी घ्यायला. या सगळ्यांना फक्त एका गोष्टीची काळजी आहे आणि ती म्हणजे प्रॉपर्टीचे पेपर्स. यांना फक्त माझ्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स हवेत, बाकी काही नकोय. जानकी म्हणते, ऐश्वर्या काय बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, जानकी बस कर. अगं माझ्यासमोर एक, आईंसमोर एक, हे वागणं बंद कर जरा. आणि तू मला काय विचारतेस? तुझ्या नवऱ्याने तुला काही सांगितलं नाही आहे का? विचार तुझ्या नवऱ्याला. ऋषिकेश दादा माझ्या रूममध्ये येऊन मला धमकावत होते. यांना सारंगच्या वाटणीची प्रॉपर्टी हवी आहे. हो ना दादा, बरोबर ना? तुम्हाला तुमच्या नावची प्रॉपर्टी मिळाली आहे, पण माझे सारंग या जगात नाही आहे म्हटल्यावरती त्यांच्या वाटणीची प्रॉपर्टी पण तुम्हाला हवी आहे आणि त्यासाठी तुम्ही मला धमकावायला आला होतात ना? बोला ना, तुम्ही म्हणाला होतात ना की प्रॉपर्टीचे पेपर्स लवकर दे, 24 तासाच्या आत दे, नाहीतर तू आहेस आणि मी आहे. सुमित्राला ते ऐकून धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हे काय चाललंय, ही काय बोलते? ऋषिकेश म्हणतो, आई हिच्या बोलण्यावरती कुठे विश्वास ठेवतेस, ही खोटं बोलतेय. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती होतं तुम्ही हे असंच पलटणार, म्हणून मी पुरावा घेऊन आले. आणि आई आता तुम्ही जे ऐकाल ना त्यानंतर ऋषिकेशचा चेहरा खरा काय आहे ते तुमच्या समोर येईल. ऐश्वर्या सगळ्यांना ते रेकॉर्डिंग ऐकवते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हे सगळं काय चाललंय? ऋषिकेश म्हणतो, आई प्लीज माझं ऐकून घे. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बरं झालंच मला ऐकवलंस, नाहीतर मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसता. ऐश्वर्या म्हणते, आई ऐकलत ना तुम्ही, ऋषिकेश दादा हे असं वागतात माझ्यासोबत आणि बोलतात असं, आणि हे आज असं पहिल्यांदा नाही झालेलं आहे. जेव्हापासून सारंग गेलेत ना या जगातून तेव्हापासून हे असंच सुरू आहे. आई तुमच्यासमोर प्रॉपर्टीचे हिस्से झाले होते ना, ऋषिकेश दादांनी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या केल्या होत्या. आता सारंग या जगामध्ये नाही आहे, पण त्यांचा अंश, त्यांचं बाळ माझ्या पोटामध्ये वाढतंय.
तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी मदत करायला हवी, पण तुम्ही थोरले दीर आहात, भावासारखे आहात. आधार द्यायचं सोडून मला धमकावता? सारंग या जगात नाही म्हटल्यावरती त्यांची प्रॉपर्टी तुम्हाला हवी आहे, काही वाटत नाही? ऋषिकेश ऐश्वर्याच्या नाटकांना वैतागतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या बास कर तुझी ही सगळी नाटकं. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई ही ऐश्वर्याची सगळी नाटकं आहेत. ती आपल्या घर गिळण्याचा प्रयत्न करते. तिने आपल्या नानांना संपवण्याचा प्रयत्न केला, आपली कंपनी खड्ड्यात कशी जाईल याचा प्रयत्न केला, पण आम्ही सगळे हिला पुरून उरलो. आम्ही सगळे हिला पुरते ओळखून आहोत, म्हणून आम्ही हिच्या नाटकांना फसत नाही. पण शेवटी हिने तुला स्वतःच्या जाळ्यात ओढलंच. ही असली सगळी फालतू नाटकं करते आणि तुझ्यासमोर येऊन कांगावा करते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश बास झालं, बास कर आता. आत्तापर्यंत मला वाटत होतं की ही जानकीच ऐश्वर्याच्या विरोधात आहे, पण तू पण जानकीचीच बाजू घेऊन बोलतोयस. अरे किती कडवटपणा भरलाय तुमच्या सगळ्यांच्या मनात हिच्याबद्दल. नाना म्हणतात, सुमित्रा तुला काय झालंय? अगं स्वतःच्या लेकरांचा विचार करायचा सोडून तू या ऐश्वर्याची बाजू घेतेस. ऐश्वर्या जरा काय तुला बोलली की तू लगेच तिची बाजू होऊन घेतेस, तिच्या बाजूने होऊन जातेस. तुझं शहाणपण काही विकून खाल्लेस का तू? सुमित्रा म्हणते, इथे शहाणपणाचा विचार येतोच कुठे? आपल्याला ऐश्वर्याने पुरावा दाखवलाय. अहो त्या रेकॉर्डिंगमध्ये ऋषिकेश कसा बोलत होता ते नाही कळलं का? तुम्ही सगळे जानकीची बाजू घेता, पण तुम्ही हे विसरू नका की जानकी बेलवर सुटून आली आहे. आजही घराबाहेर गेलं ना की बायका मला टोमणे मारतात, मला विचारतात, का हो तुमच्या सुनेने खरंच तिच्या आईचा खून केलाय का? या जानकीने मला कुठे तोंड दाखवायला जागा ठेवली नाही आणि तुम्ही सगळे या ऐश्वर्याला ओरडता, तुम्ही सगळे ऐश्वर्याला दोष देताय. प्रॉपर्टी सगळ्यांच्या मालकीची होती, सगळ्यांच्या वाटणीची होती, ती सगळ्यांना मिळाली आहे. त्यामुळे आता ऐश्वर्याला कोणी दोष दिला ना तर मी ते अजिबात ऐकून घेणार नाही. गाठ माझ्याशी आहे. सुमित्राचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या चल, तू दमली असशील ना, वर चल, आराम कर. सुमित्रा ऐश्वर्याला वरती तिच्या रूममध्ये घेऊन जाते. सुमित्रा तिला बेडवर बसवते आणि विचारते, ऐश्वर्या थकली असशील ना? ऐश्वर्या म्हणते, नाही हो आई, पण ऋषिकेश दादा सारखं धमकावत असतात मला. सुमित्रा म्हणते, तू अजिबात काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जानकी आणि ऋषिकेशने घरातल्या सगळ्यांना त्यांच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण मी तुझ्या पाठीशी आहे. तू आता रिलॅक्स बस, तुझ्यासाठी काही घेऊन येऊ का, दूध आणू का? ऐश्वर्या नाही म्हणते आणि ती मनात म्हणते, जानकी मला शह देण्यासाठी तुम्ही हे सगळं करत होतात, पण आता तू स्वतःच तोंडावर पडली आहेस ना. आता तू आणि तुझा नवरा माझं काहीही बिघडवू शकणार नाही. तर दुसऱ्या दिवशी सगळे सारंगकडे येतात. सारंग सगळं सांगतो. जानकी म्हणते, मला वाटलंच होतं हे असं काहीतरी होईल, मी आईंना आधीच सगळं सांगायला हवं होतं.
सारंग म्हणतो, वहिनी अगं मी आईला सगळं सांगितलं होतं. सारंगला आठवतं की त्या दिवशी सुमित्रा रूममध्ये सारंगचा फोटो बघत रडत बसली होती आणि सारंग वेश बदलून तिच्या रूममध्ये येतो. सुमित्रा सारंगला ओळखू शकत नाही. ती सारंगला बघून घाबरते. ती म्हणते, कोण आहात तुम्ही आणि असे आत का घुसताय? सुमित्रा सगळ्यांना मोठमोठ्याने आवाज देणार असते. सारंग तिला थांबवतो. सारंग म्हणतो, आई मी आहे, मी, अगं मी तुझा सारंग आहे. सारंग खोटी दाढी मिशी सगळं काढतो आणि सुमित्रासमोर उभा राहतो. सारंगला तसं बघून, जिवंत बघून सुमित्राला खूप आनंद होतो. सुमित्रा सारंगला मिठी मारते आणि रडते. सुमित्रा म्हणते, सारंग तू तर जिवंत आहेस रे, तू कुठे होतास? सारंग पुढे जे काही घडलं ते सगळ्यांना सांगतो. सारंग पुढे म्हणतो, इतकं सगळं घडल्यानंतर मी एवढं सगळं सांगितलं तरी आई अशी का वागते माझं मलाच कळत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, त्या ऐश्वर्याने काहीतरी जादू केली असेल आईवरती. जानकी म्हणते, तेच तर कळत नाहीये ना, आईंना जर सगळं कळलंय तर त्या आपल्या बाजूने का नाही आहेत? अवंतिका म्हणते, मी तर म्हणते ना आईंना सगळं काही सांगून टाकूया. ऋषिकेश म्हणतो, नाही हा, तसं आपल्याला करता येणार नाही, प्रॉपर्टीचे पेपर्स अजूनही तिच्याकडे आहेत. जानकी म्हणते, ऋषिकेश अगदी बरोबर बोलतायत, पण आई अशा नाही आहेत. आधी त्यांचा गैरसमज झाला होता आणि आधी त्यांना योग्य अयोग्य यांच्यातला फरक कळायचा. सारंग म्हणतो, वहिनी अगं मला तर वाटलं होतं की माझ्याकडून सगळं सत्य कळल्यानंतर आई ऐश्वर्याकडे जाईल, तिच्या झिंज्या उपटेल, पण कसलं काय, माझ्याकडून सगळं ऐकून सुद्धा आई अजून शहाणी कशी झाली नाही मला काही कळतच नाहीये. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, झाली आहे मी शहाणी, पुरती शहाणी झाली आहे. सगळे सुमित्राकडे बघतात. सुमित्रा म्हणते, जेव्हा मला सारंगने सांगितलं की ऐश्वर्याने कट रचला होता आणि ऐश्वर्याने सगळं प्रेग्नन्सीचं खोटं नाटक केलं, सगळं काय काय सांगितलं, तेव्हा मला त्या ऐश्वर्याचा इतका राग आला होता ना, मला असं वाटलं की आत्ता जावं त्या ऐश्वर्याकडे आणि दोन मुस्काटात द्यावे आणि एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावून टाकावा. पण मला माहिती होतं या सगळ्याचा काही फायदा होणार नाही. ती ऐश्वर्या या सगळ्याच्या पलीकडे गेली आहे, त्यामुळे आता आपण तिला जन्माची अद्दल घडेल असं काहीतरी करायला हवं. सुमित्रा आपल्या बाजूने आहे हे बघून सगळ्यांना आनंद होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी तू शंख फुंकायला घे, आता ऐश्वर्याविरुद्धचं महाभारत सुरू झालंय. ऋषिकेश म्हणतो, आता आपण सगळे पांडव बनून ऐश्वर्याचा नाश करू. जानकी म्हणते, युग कुठलंही असू देत, अंत मात्र वाईटाचाच होतो. सौमित्र म्हणतो, आता रणदिवेंच्या स्टाईलने ऐश्वर्याचा निकाल लावायचाच. सगळे एकावर एक हात ठेवतात आणि ऐश्वर्याला हरवायचं असं ठरवतात.